जेव्हा आयुष्य ढासळतं ना, तेव्हा काही जण मंदिरं शोधतात, काही जण माणसं, तर काही स्वतःच्या शोधात निघतात. मीही त्या काहींपैकी एक. आयुष्यात एक काळ असा आला होता जेव्हा सगळं कोसळलं होतं. स्वप्न घरात बसून रडत होती, मित्र हरवले होते, नाती विरली होती, स्वतःवरचा विश्वासही तुटला होता. त्या काळात एकच जागा होती जिथं मला अजूनही स्वतःसारखं वाटायचं, ती म्हणजे रंगभूमी. सगळं गोंधळलेलं असताना सुद्धा तू मात्र शांतपणे माझ्या डोळ्यात बघून म्हणालीस, अजून एकदा मंचावर ये. प्रिय रंगभूमी, तू मला शब्द the less, पण त्या शब्दांच्या आड आत्मविश्वास दिलास. तू माझ्या आवाजाला पात्र दिलीस, भूमिका दिलीस आणि त्या भूमिकेतून माझ्या रित्या आयुष्याला अर्थ दिलास. जेव्हा जगानं हसून विचारलं की नाटक करून पोट भरतं का, तेव्हा माझ्या हातून येणारा आवाज तुझा असायचा आणि मी म्हणायचे, मन भरतं ना, मग बास. प्रत्येक प्रयोगानंतर मी रिकामी असायचे, पण तुझ्या प्रकाश झोतात उभी राहिले की त्या रिकामेपणाला अर्थ मिळायचा. तू माझं जगणं रंगवलंस, थकलेल्या पावलांना ताल दिलास, माझ्या चुकांनाही आपलंसं करून टाळ्या दिल्यास आणि माझ्या संघर्षाच्या काळात सदैव सोबत राहिलीस. तूच मला शिकवलंस की नाटक म्हणजे काही फक्त स्क्रिप्ट वगैरे नाही, ती म्हणजे प्रश्न विचारायची परवानगी. आणि जेव्हा जीवन उत्तर देणं थांबवतं ना, तेव्हा रंगभूमी प्रश्न विचारत राहते. तुझ्या प्रश्नांनी मला आयुष्यात उत्तरं मिळत गेली. धन्यवाद माझ्या रंगभूमी, तुला धन्यवाद, कारण जेव्हा सगळं सोडून जायची वेळ आली होती तेव्हा तू माझ्या हातात हात धरून म्हणालीस की पडदा अजून खाली पडलेला नाही. तूर्तास तरी इतकंच.